काही लोक म्हणतात की बिर्याणी हा प्रकार फक्त नॉनव्हेजमध्ये येतो, व्हेज बिर्याणी हा फक्त एक काल्पनिक प्रकार आहे. असू द्या, काय म्हणायचं ते म्हणू द्या, पण आज आपण ही सोयाबीन बिर्याणी म्हणा, सोयाबीनचा पुलाव म्हणा किंवा सोयाबीन घालून केलेला मसाले भात म्हणा, हे केलेलं आहे. तुम्हाला काय नाव द्यायचं ते द्या, पण एकदा जरूर करून बघा. इतकं मस्त लागतो ना, चवीला बिर्याणीसारखा, पण नाव काय द्यायचं ते तुम्ही ठरवायचं. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त चमचमीत झटपट होणारा असा सोयाबीन पुलाव, किंवा याला तुम्ही सोयाबीनची बिर्याणी असं नाव दिलं तरी चालेल, कारण चवीला खूप मस्त लागते. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा सोयाबीन पुलावसाठीचं साहित्य बघूया. तर त्यासाठी आपण घेतलेले 2 वाट्या तांदूळ, जे स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजू घातले. 1.5 वाटी मोठे सोया चंक्स घेतलेले आहेत. भाज्यांमध्ये आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी मटार, अर्धी वाटी फरसबी, 1 वाटी किंवा तुमच्या अंदाजाप्रमाणे गाजराचे तुकडे घेतलेले आहेत. 2 बटाटे असे कापून घेतले, 1 कप दही लागेल, थोडीशी चिरलेली पुदिन्याची पानं, पाव कप चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर मॅरिनेशनमध्ये आपल्याला लागेल 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला आणि चवीपुरतं मीठ. भाताच्या फोडणीसाठी लागणार आहे 3 ते 4 चमचे तेल. काही खडे मसाले आपल्याला लागणार आहेत. अर्धा चमचा शहाजिरं, अर्धा चमचा साधं जिरं, 10 ते 12 काळी मिरीचे दाणे, 4 ते 5 लवंग, 1 चक्रफूल, 1 मसाला वेलची, 2-3 हिरव्या वेलची, 1 ते 2 इंच दालचिनी आणि 2 तमालपत्र. त्याचसोबत लागेल 2 बारीक चिरलेले कांदे, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा बिर्याणी मसाला. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सोया चंक्स भिजू घालायचे आहेत. एका बाउलमध्ये हे सोया चंक्स घेतले, त्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि याला एक 10 ते 15 मिनिटं भिजू द्यायचं. आता हे जे सोया चंक्स आहेत याची साईज मोठी आहे, म्हणजे सोयावडी मोठी आहे, त्यामुळे मी 15 मिनिटं भिजू देणार आहे. छोटी सोयावडीसुद्धा मिळते, ती वापरली तरी चालेल, पण ती अगदी 5 मिनिटं गरम पाण्यात भिजू घालावी लागेल. आपण याला 10-15 मिनिटं असंच ठेवू. तर साधारण एक 15 मिनिटं सोया चंक्स भिजू दिले. हे बघा छान भिजलेले आहेत. आता आपण काय काय करूया, यांना घट्ट पिळून काढायचे. याला एका मिक्सिंग बोलमध्ये काढूया.
तर सगळे सोया चंक्स एका बोलमध्ये काढले. सोया चंक्स घेतले, आता यामध्ये सगळ्या भाज्या घालूया. फरसबी, गाजर, मटार, बटाटा. भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे कितीही कशाही वापरू शकता. एखादी भाजी नसली तरीही चालणार आहे. चिरलेला पुदिना, भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर, आलं लसणीची पेस्ट, पावडर मसाले घालू, हळद, बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला असेल तरी चालेल, चवीपुरतं मीठ घालायचं आणि बेडगी मिरची पावडर. त्याचसोबत आपल्याला यामध्ये घालायचं आहे ताजं दही. दही आंबट घेऊ नका, ताजं दही घ्या, म्हणजे बिर्याणी किंवा तो पुलाव तुम्ही जे काही नाव देणार आहे ते असं आंबूस लागणार नाही. आता हे सगळे साहित्य चांगले एकजीव करू. सोया चंक्स, भाज्या, मसाले, दही सगळं छान एकजीव केलं. याला अर्धा तास मुरून देऊ. आता अर्धा तास झालेला आहे, फोडणी करूया. तुम्ही कुकरमध्ये करू शकता, इथं मी भांड्यामध्ये करते किंवा कढई वापरा. यामध्ये घालूयात 3 चमचे तेल किंवा तुम्ही तुपामध्ये केलं तरी चालेल. आणि हे तेल आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही, अगदी पारंपरिक पद्धतीने काढलं जातं. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, यामध्ये घालूया सगळे खडे मसाले. यामध्ये एखाद दुसरा मसाला नसेल तरी चालणार आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्या घालू, अशा मोठ्या तुकडे करून घेतलेला आहे. थोडंसं परतूया. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. गॅस मोठा करू आणि कांदा असा तांबूस रंग होईपर्यंत परतून घेऊ. आणि हे बघा, कांदा असा हलका हलका तांबूस परतला गेलाय. यामध्ये घालायचा आहे टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर घालूया, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथं मी अगदी थोडं मीठ घालतेय, भाताचं मीठ आपण तांदूळ घातल्यावर घालूया. याला मिक्स करू आणि अजून एक 3 ते 4 मिनिटं परतून घेऊ. तर टोमॅटो मस्त परतलाय. आता यामध्ये घालूया मॅरिनेट केलेले सोया चंक्स आणि भाज्या. या रेसिपीमध्ये भाज्या भरपूर आणि भात कमी असतो, त्यामुळे डेफिनेटली खायला पौष्टिकच आहे. भाज्या घातल्या, आता यांना चांगलं मिक्स करून घेऊया. तर भाज्या अशा मस्त 2-3 मिनिटं परतल्या. आता बघा, दह्यामुळं मस्त असं त्याला तूप सुटायला लागलंय. गॅस कमी करू, यावर झाकण ठेवू आणि याला 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर शिजून देऊ. फक्त मध्ये मध्ये याला हलवून घ्यायचं, म्हणजे मग सगळीकडनं भाज्या एकसारख्या शिजतात. तुम्हाला कुकरमध्ये करायचं असेल तरीही असंच करा. सगळं आधी कुकरमध्ये टाकून 4-5 मिनिटांची वाफ काढा आणि मग पुढची प्रोसेस करून शिट्टी करा. तर साधारण 7-8 मिनिट आपण याला शिजवलं. मध्ये मध्ये 2 वेळा मी हलवून घेतलं. भाज्या आपल्या जवळपास 60-70% इथं शिजल्या जातात. शक्यतो गाजर चेक करायचा आणि बटाटा बरं का, बाकी सगळं शिजतं पटकन. गाजर बटाटा असा अर्धा कच्चा शिजला. आता यामध्ये घालूयात तांदूळ. तर आपण हे तांदूळ स्वच्छ धुतले, अर्धा तास भिजवले, आता निथळून घालायचे. तर इथं मी लांब दाण्याचा तांदूळ घेतलाय, तुम्ही कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. कोलम तांदूळसुद्धा चालतो किंवा रोजच्या वापरातला घ्या. तांदूळ याच्यामध्ये चांगला मिक्स करूया. गॅस मी थोडा मोठा करते. तांदूळ याच्यात हलक्या हाताने मिसळला. आता यामध्ये घालूया गरम पाणी. पाणी किती घालायचं, जेवढे तांदूळ त्याच्या दुप्पट. कुकरमध्ये करताय तर दीडपट पाणी घाला. आपण पाणी तापवून घेतलंय. 2 वाट्या तांदळाला साधारण 1.5 वाटी पाणी.
आपण मगाशी भाज्यांमध्ये मीठ घातलं मुरवताना, पण भातात अजून घातलं नाही, त्यामुळं भाताच्या चवीचं मीठ आपण शेवटी घातलं. सोबतच थोडासा बिर्याणी मसाला घालू, पाव ते अर्धा चमचा. याला मिक्स करूया. छान फ्लेवर यावा म्हणून मी यावर घालते थोडंसं तूप, साधारण 2 छोटे चमचे. याला हलकी हलकी उकळी यायला लागली आहे. गॅस कमी करूया. यावर झाकण ठेवायचं आणि याला मंद आचेवर अजून एक 7 ते 8 मिनिटं शिजू द्यायचं किंवा तांदूळ भाज्या पूर्ण शिजेपर्यंत, पाणी आटेपर्यंत शिजू द्या. अगदी तुम्ही कुकरला करताय तर कुकरमध्ये तुम्ही एक गोष्ट करू शकता, याला चांगली उकळी आणा. उकळी आल्यानंतर गॅस कमी करून 1-2 मिनटं ठेवा आणि मग झाकण लावून एक शिट्टी करा. ओके, आत्ता तुम्ही कढईत करताय म्हणून ठीक आहे. कुकरला करायचं असेल तर आधी उकळी येऊन 2 मिनटं तसंच ठेवा आणि मग झाकण लावून 1 किंवा 2 शिट्ट्या करा. 7 ते 8 मिनिटांनी बघूया. फक्त मी ना भात मध्ये मध्ये हलवून घेत होते बरं का. हे बघा सगळं छान शिजलेलं आहे, भात बीत सगळं मस्त झालंय. गॅस कमी करायचा शेवटी आणि एकदम मंद आचेवर दम कसा देतो तसं ठेवून द्यायचं. हे बघा मस्त भात आपला तयार झालेला आहे. याला हलक्या हाताने मी फक्त हलवून घेतलं. यामध्ये घालूयात साजूक तूप 2 ते 3 चमचे किंवा आवडीप्रमाणे आणि चिरलेली कोथिंबीर. गॅस करूया बंद आणि आपल्याला फक्त काय करायचं आहे, तुपामध्ये याला 2 मिनटं असंच घट्ट झाकून ठेवायचं, त्या तुपाचा फ्लेवर त्यात उतरतो आणि मग गरमागरम सर्व करूया. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त चमचमीत सोयाबीनचा पुलाव कसा करायचा ते बघितलं. त्या दह्यामध्ये त्या भाज्या मुरतात ना आणि त्यात आपण बिर्याणी मसाला वापरतो तर चवीला खूप खूप भारी लागतं. एकदा नक्की करून बघा. नेहमीपेक्षा जो मसाले भात करतो, खिचडी भात करतो, आता थंडीत भाताचे प्रकार होत राहतात ना, कारण थंडीत पटकन काहीतरी करायचं असतं, तेव्हा ही रेसिपी तुम्हाला करता येईल. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.